ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
शिवसेना बांधकाम कामगार सेना महिला रायगड जिल्हा अध्यक्षा डॉक्टर शिल्पाताई जैन यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग मुलांच्या सोबत वाढदिवस अत्यंत उत्साहात व सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम सीताई बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचालित किनारा Residential School Children in Need of Special Care या शासनमान्य दिव्यांग मुलांच्या निवासी विद्यालयात वांगणी पूर्व आश्रम, स्वामी माऊली, सर्वोदय नगर, बदलापूर कर्जत हायवे या ठिकाणी पार पडला. डॉक्टर शिल्पाताई जैन यांच्या वाढदिवसानिमित्त आश्रमात राहणाऱ्या विशेष दिव्यांग मुलांसोबत स्नेहभोजनाचा कार्यक्रम करत भोजन वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना बांधकाम कामगार सेना कोकण विभाग अध्यक्ष सचिन उर्फ सनीभाऊ इंगळे, कोकण उपाध्यक्ष नामदेव मोरे, समाजसेवक कविता सिंग, आनंदवाडी समाजसेविका ज्योती आगामी, समाजसेविका नम्रता सोनी, समाजसेविका शबनम शेख, दुर्गावती गुप्ता, कविता आनंदवाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात अंबरनाथ तालुक्यातील व परिसरातील नागरिक, शिवसेना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या उपक्रमाचे एकमुखाने कौतुक केले. महिलांनी फुलांनी सजवलेल्या जागेत जय शिवसेना, शिल्पाताई जैन जिंदाबाद, एकनाथ शिंदे जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून टाकला. अनाथ मुलांसोबत संवाद साधताना शिल्पाताईंनी त्यांना प्रेरणादायी गोष्टी सांगितल्या आणि शिक्षणावर लक्ष केंद्रित ठेवण्याचा सल्ला दिला. त्यांनी सांगितले की अडचणी या जीवनाचा भाग आहेत, पण सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास कोणतेही लक्ष्य गाठता येते. डॉक्टर जैन यांचे समाजकारण हे फक्त महिलांच्या संघटनापुरते मर्यादित नाही. कोरोना काळात त्यांनी गोरगरिबांसाठी, रुग्णांसाठी आणि मुक्या प्राण्यांसाठी केलेले निस्वार्थ कार्य आजही लोकांच्या स्मरणात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली महिला शिवसेना रायगड जिल्ह्यात सर्वाधिक सक्रिय विभाग म्हणून ओळखला जातो. सचिन इंगळे उर्फ सनीभाऊ यांनी सांगितले की शिल्पाताईंच्या कार्याचे कौतुक केले तितके कमी आहे. समाजसेवेचा असा उपक्रम प्रत्येक नेत्याने राबवायला हवा. राजकारण हे केवळ सत्तेसाठी नव्हे तर सेवेसाठी असते आणि शिल्पाताई जैन हे त्याचे जिवंत उदाहरण आहेत.
अशा महिला नेतृत्वामुळे पक्ष संघटन अधिक मजबूत होते. समाजातील वंचित घटकांसाठी काम करणाऱ्या शिल्पाताई सारख्या कार्यकर्त्यांचा आम्हाला अभिमान आहे. महिला शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की शिल्पाताईच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील महिला राजकारणात अधिक सक्रिय झाल्या आहेत. शिल्पाताई नेहमीच इतरांसाठी जगतात. त्या महिला संघटनासाठी, समाजासाठी आणि पक्षासाठी दिवस रात्र झटतात. त्यांच्या कार्यामुळे अनेक महिलांना नवे व्यासपीठ मिळाले आहे. या वाढदिवस सोहळ्याने एक वेगळा संदेश दिला. भव्य जल्लोषापेक्षा सेवाभावी कृती मोठी असते. शिल्पाताई जैन यांचा वाढदिवस केवळ उत्सव नव्हे, तर समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा ठरेल. या कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी अनाथ मुलांसोबत एकत्र जेवण केले. शिल्पाताई स्वतः मुलांना अन्न वाढत होत्या. हा प्रसंग उपस्थितांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणणारा होता. ही मुले माझे कुटुंब आहेत. माझा आनंद त्यांच्याशी जोडलेला आहे. अनाथ आश्रमातील मुलांसोबत साजरा झालेला हा वाढदिवस केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर समाजाशी असलेले नाते घट्ट करणारा भावनिक क्षण आहे. या उपक्रमाने पुन्हा एकदा सिद्ध केले की शिल्पाताई जैन म्हणजे नाव नव्हे, तर सेवा, समर्पण आणि संवेदनेचे प्रतीक आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर बनू, अंबरनाथ.